तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापुरात घडलेल्या अत्याचाराची माहिती घेण्यासाठी राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संध्याकाळी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात भेट घेतली आणि घडलेल्या घटनेबाबत माहिती घेऊन योग्य त्या सूचना पोलिसांना केल्याची माहिती यावेळी विजय वडेट्टीवार यांनी प्रसार माध्यमांना दिली. दरम्यान राज्य सरकारवर ताशेरे ओढले असून मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. दोन चिमुकल्यांवर अत्याचार प्रकरणानंतर बदलापुरात नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली असून विरोधी पक्षनेत्यांनी यावेळी महिला सुरक्षिततेचा मुद्दा उचलत सरकारवर ताशे ओढले आहेत. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही आज बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात कार्यकर्त्यांसह उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी घटनेची माहिती घेऊन पोलिसांना योग्य कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान राज्यातील एकूण महिला अत्याचाराच्या घटनेचा निषेध करत राज्य सरकार महिलांना सुरक्षितता देण्यास अपयशी ठरत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या घटनेनंतर राजीनामा द्यायला हवं असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
बदलापूरमध्ये झालेल्या अत्यंत दुर्दैवी अशा घटनेसंदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ॲडिशनल सी पी आणि डी सी पींच्या बरोबर चर्चा केली. खरं तर आम्ही मागणी केली आहे त्यांच्याकडे की त्वरित संस्था चालकावर, मुख्याध्यापकावर आणि शिक्षिकेवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. पोस्कोमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आरोपीला वाचवण्याचं काम किंवा आरोपीवर कारवाई करताना दिरंगाई करत असतील तर त्याच्यावर त्वरित कारवाई व्हावी. संस्था चालकांना सांगितल्यानंतर पालकांनी संस्था चालकांचा दबाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यावर आला. पंधरा तारखेला इथे मुख्यमंत्री येणार होते आणि मुख्यमंत्री येत आहेत, त्यामुळे बदलापुरामध्ये या ही घटना लोकांपर्यंत जाऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. त्याला दोषी असलेले जे जे अधिकारी आहेत, संस्था चालक आहेत, मुख्याध्यापक असतील, त्या शाळेच्या शिक्षिकेला माहीत होतं त्या वर्गातल्या, या सर्वावर गुन्हे दाखल होणार, शंभर टक्के होणार असं आश्वासन आम्हाला ॲडिशनल सी पीनी दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की यातून कुठलाही आरोपी सुटणार नाही. आम्ही ते मागणी केली होती त्यांच्याकडे, हे सगळे त्यामध्ये आरोपी आहेत. घटना बारा तारखेला एका मुलीवर होती, तेरा तारखेला एका मुलीवर होती, अशी दुर्दैवी घटना होती. आणि त्या बालिकेंच्या आजोबाला सगळं माहीत झाल्यानंतर त्या पालकांना त्यांनी बोलावून घेतलं. ते पालक दुसरीकडे नोकरी करत होते एका मुलीचे.
आणि त्यामध्ये ज्यावेळेस ही तक्रार किंवा ही माहिती घेऊन गेल्यानंतर संस्थेच्या लोकांनी आमच्या शाळेत अशी घटना घडणारच नाही, घडूच शकत नाही अशा प्रकारची स्टेटमेंट केलं आणि त्यांना हुसकावून लावलं. आणि त्यांना हेही सांगितलं की होऊ शकते शाळेच्या बाहेर झालं असेल, सायकल चालवताना झालं असेल, अशी त्यांच्या अश-, अशा प्रकारचं स्टेटमेंट आणि त्यांना सांगून त्यांना परत पाठवण्याचं काम झालं. आणि दुसरीकडे पोलीस अधिकाऱ्यावर दबाव आणला गेला की मुख्यमंत्री येत आहेत, या गोष्टीची वाच्यता होऊ नये, प्रेस पुढे जाऊ नये, गुन्हे दाखल करू नका, अशी धमकावणी मिळाली. आणि त्यातून पंधरा तारीख उजाडावी लागली. खरं तर त्याच वेळेस हे सगळं प्रकरण लक्षात आलेलं होतं. त्यानंतर सुद्धा मेडिकल रिपोर्ट घेऊन संस्थेकडे गेल्यानंतर संस्थेने पूर्णतः पुरावे मिटवण्याचं काम केलं. सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून तेवढा फुटेज काढून टाकलाय. पुरावे नष्ट करणं हा सुद्धा आरोपींना मदत करणं करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे ते सुद्धा गुन्हे पात्र आहेत, ते सुद्धा गुन्हेगार आहेत. आणि अशा सर्व परिस्थितीची माहिती घेतल्यानंतर यावर कारवाई व्हावी, यातून कोणी सुटू नये अशी आम्ही मागणी केली. आणि त्यामध्ये त्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खरं तर हे सर्व आता हायकोर्टाच्या मॉनिटरिंगमध्ये ही सगळी इन्व्हेस्टिगेशन आता चाललेलं आहे. त्यामध्ये एस आय टी स्थापन केली, उज्ज्वल निकमला नेमलं गेलं. आता ते उज्ज्वल निकम म्हणजे पूर्ण वेळ भाजप कार्यकर्ता, पार्ट टाईम वकिली करतायत, कारण भाजपचे प्रवक्ते झालेत, केवळ उमेदवारच नव्हते ते, भाजपचे प्रवक्ते पण आत्ता आहेत. तर ते भाजपची बाजू मांडतील की भाजपच्या संस्थे विचाराच्या संस्थेची बाजू प्रामाणिक मांडतील हे येणारा काळ सांगेल. आम्ही त्याला विरोध केलेला आहे. पण हे सर्व सुनावणी आता जी होईल ती पूर्णतः सगळ्यांच्या पुढे होणार आहे. याच्यामध्ये कोणालाही आरोपीला वाचवण्याचा जो जो प्रयत्न करेल त्याला आम्ही सोडणार नाही आणि आम्ही प-, प्रशासनाला, पोलीस विभागाला कारवाईसाठी भाग पाडू हा इशारा आम्ही दिला आणि त्यांनीसुद्धा या सर्वावर कारवाई करायची, अ, कारवाई करू हे आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आता आम्ही बघतो आहोत, दोन दिवस वाट बघू. जर ती कारवाई तातडीनं झाली नाही आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्हाला पुन्हा न्यायासाठी कुणाचं दार ठोठावायचं असेल तर त्या दाराला आम्ही दार ठोठावणार नाही, तर दाराला लात मारायची ताकद आम्ही निर्माण करू. पण या आरोपीवर आणि त्या मुलींवर ज्यांनी अत्याचार केला त्या आरोपीवर कारवाई आणि मुलीला न्याय, त्यांच्या पालकांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. हायकोर्टाने जे निरीक्षण नोंदवलं आहे, हायकोर्टाने जे कान पकडले गृह खात्याचे, पोलिसांना काय म्हणताय? पोलीस तर आता बिचारे हे सगळे इशाऱ्यावर कोणाच्या चाललेलं आहे.
आणि गृह खात्याला तर मला असं वाटतं की आजच्या कालचं जे काही याचं निरीक्षण होतं ते गृह खात्याच्या कणपडात मारणार होतं. जर या सरकारला थोडी तरी लाज असेल, कालचं निरीक्षण म्हणजे सरकारला चपराक होती आणि शासन म्हणून त्या खुर्ची उभवताना तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही याचा याची जबाबदारी घेऊन ती खुर्ची सोडावी इथपर्यंत त्यांचं निरीक्षण आहे. इथपर्यंतचे गंभीर ताशेरे कोर्टाने ओढलेले आहेत. पण बेशरमकी असेल आणि सत्तेची खुर्चीमध्ये जर रस असेल, प्रेम असेल, कुणावर काही झालं तरी खुर्ची प्रेम जर त्यांना अति असेल तर मग ते मात्र कारवाई करणार नाही. पण मला वाटतं की नैतिकता नीतिमत्ता असणाऱ्या जर थोडी जरी असेल नैतिकता आणि नीतिमत्ता, तर काल जे कोर्टाचं निरीक्षण आहे हायकोर्टाचं ते लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन बाहेर पडावं तर यांची इज्जत इब्रत वाचेल. अरे इथे कुठे जात पात धर्म पंथ आलाय? गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याला कसलं जात आली आणि पंथ आला आणि कुठला पक्ष आला, त्याला तो पक्ष यायचा विषय नाही. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तो कोणी असेल, कोणी तोपछान असेल, सर्वोच्च कुठल्याही पदावर बसला असेल. तुम्ही मधामध्ये पाहिलं, तुम्ही एका सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसच्या संदर्भात काय नो हे झालं होतं आणि त्यांना पाय उतार व्हावं लागलं होतं. अशा किती घटना आहेत. आणि महाराष्ट्र तर आता खड्ड्यात घातला आहे. कायदा सुव्यवस्था शिल्लकच राहिली नाही, कायद्याचा धाकच राहिला नाही, म्हणून रोज घटना होत आहेत. या ठाणे जिल्ह्यामध्ये मागच्या सात महिन्यामध्ये सत्तावन्न टक्के क्राईम वाढला आहे. सत्तावन्न टक्के का वाढला? कशामुळे वाढला? कोणी कोणाच्या आशीर्वादामुळे क्राईम वाढतोय? सगळे चोर, उचक्के, गुंड सगळे सत्ताधाऱ्याबरोबर फिरताना दिसत आहेत, सेल्फी काढताना दिसत आहेत, मंत्रालयामध्ये सेल्फी काढतात. यांची हिंमत कशी होते खुनाचा गुन्हा दाखल असणाऱ्यांची? ही कशी आपली अवकात विसरतात? हे स्पष्ट आहे की यांचा आशीर्वाद आहे आणि हे राज्य आता क्राईम कॅपिटल होत आहे. इकडे उद्योग, बेरोजगाराला काम नाही, उद्योग चाललेत गुजरातला आणि गुजरातचा ड्रग महाराष्ट्रात येतो आहे. उडता पंजाबसारखी परिस्थिती झाली आहे. हे सर्व जे चाललं आहे, क्राईम वाढत चालला आहे आणि विशेष करून ठाणे जिल्हा महाराष्ट्राचा नंबर दोनवर आला आहे क्राईममध्ये, गुन्हेगारीमध्ये, ड्रग्समध्ये, महिलावरील बालिकेवरील अत्याचारामध्ये. आता तुम्ही आठ दिवसाची घटना पाहिली, अकोल्यात झाली, नागपुरात झाली, नाशिकामध्ये घटना, नाशिकमध्ये घटना घडते आहे. हे सगळं कशाचं लक्षण आहे? कुणाचा धाक राहिला आहे? सत्ता ओरबडून खाण्यासाठी, तिजोरी ओरबडून लुटण्यासाठी. पंधरा वर्षात जेवढे टेंडर झाले नाहीत तेवढे टेंडर दोन वर्षात काढले गेले, पैसा नसताना, कर्जबाजारी राज्य करून. यांचं लक्ष महाराष्ट्राला लुटण्याकडे आहे, राज्यातील जनतेच्या सुरक्षेकडे नाही. कायदा सुव्यवस्था राखण्यात हे अपयशी आहेत, म्हणून यांना सत्तेमध्ये खुर्चीवर बसण्याचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे. त्यांनी सत्ता सोडावी आणि राजीनामा द्यावा अशी आमची पुन्हा मागणी आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.